कसे काय म्हणजे welcome back to our new vlog. म्हणजे याचा थंबनेल अँड टायटल बघितलात तर आज दत्त जयंती आहे आणि आपले सबस्क्रायबर असत कट्ट्यावर ना, दरवर्षी त्यांचं आमका इन्व्हिटेशन असता दत्त जयंतीसाठी तिकडे येऊक आणि आज आपण तिकडेच जातो. तर मस्त तुमका दर्शन पण घडतला आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुमका नक्कीच मजा येतली या. तर आता सगळे तर तयारी करतात, घरातले सगळेच मेंबर आम्ही जाऊचे असो, फक्त पप्पा नाहीत, पप्पा रिक्षावरती भाड्याक गेलेत. तर, तर माझी तर तयारी झालेली असा साधी सिंपल, बाकीचे आई वगैरे दिव्या वगैरे सगळी तयारी करतात. मग त्यांची तयारी झाली की लगेच आपण बाहेर पडूया. आता टाइम करेक्ट झालेलो असा बारा वाजून पाच मिनिटं झालेली असत. तर चला बघूया कसं होतं आजचं ब्लॉग, शेवटपर्यंत बघा. मला तयारी तर सगळ्यांची झाली आणि अकरा एकोणतीस झाली तयारी होईपर्यंत. आणि बघा आई, चला
किती वाजले? बारा एकोणतीस.
हा सॉरी बारा एकोणतीस झाले, अकरा एकोणतीस मधले. चला दिव्या बाहेर पडा, लाईट वगैरे काढा.
सो फायनली मंडळी आम्ही जाऊन निघालो, मी आणि ओमकार, पाठीमागून आई, बाबू आणि दिव्या आणि मिलिंद दादा येतोय. आम्ही आता वरोस मार्गे जातो डायरेक्ट. बघूया पुढे कसो प्रवास होता तो. तो व्हिडिओ कंटिन्यू बघा शेवटपर्यंत, म्हणजे तुमका कळत आमचा आजचा दिवस कसं जातो तो. चला, तो आम्ही सुकळवाडमध्ये पोहोचलो. सुकळवाडची बाजारपेठ. या इकडे पण काहीतरी देवस्थान आहे बघा.
Full off road,
Full off road, डोंगरातलो आजचा प्रवास.
डोंगरात जातो आज दर्शनाक आम्ही.
हम्म.
इकडे मग इथपर्यंत येतात गाडी, इकडे गाडीची गर्दी इकडे असतात,
हा, गाडी लावलेली आहेत पुढे खूप सारे.
पुढे जातात काय don't know, पर्यंत तरी गाडी येत.
बघूया कसं काय आता. चला.
पोहोचलो फायनली आपण येऊन. हम्म, पहिल्यांदाच आम्ही इलो, बरंच थोडंसं वेळ लागलो आमका येऊ. आणि इकडे ऑफ रोड असा पूर्णपणे, पण खूप भारी वाटता. डोंगरात चालाचो अनुभव आमका आता परत एकदा फील करूंक मिळता. लास्ट टाइम आपण जेव्हा एकदा ट्रेकिंग करूक गेलेलो तेव्हा गेलेलो आणि आता डायरेक्ट त्याच्यानंतर. बाकी खूप जण चढतात वरती तिकडे. ऑफ रोडच असा पूर्ण, पण रोड असा. आई आणि बघा कसं वाटतं आई, हा भारी वाटतं ना.
आत्याकडे गेल्यासारखे
असे दर्शनाचे योग सारखे सारखे येणार नाही, पहिल्यांदाच गेलो.
पहिल्यांदाच गेलो.
दर टाइम आता तीन वर्ष झाली आमका आग्रह करी होते योग, आता आत्ता योग शक्य झाला आमका. हेल्मेटमुळे अजून गरमी झाली भरपूर.
लांब वाटतं, आवाज लांब लांब काय हो?
अजून लांब हा.
होय, खूप लांब आणि वरती आहे घाट, उंच आहे.
भरपूर आहे का उंच?
मजा येते रे जा चला.
होय होय
असा कधी नाही मिळणार पवित्र तीर्थक्षेत्र म्हणा करा.
हो.
वर्षातून एकदा आनंद होत आहे देवाचा.
हा हा. बाकी कार्यक्रम वगैरे कधी असतात?
आता वर्षातून एकदा कार्यक्रम, आता मध्ये नसतात.
ह्योच कार्यक्रम असता.
होय होय, ह्योच कार्यक्रम आहे तो मोठा आहे देवाचा.
हा. आई एक वन डे डायरेक्ट गाडी घेऊन हळद घेऊन येऊ होता वरती,
गाडी नाही येऊची.
स्कूटी घेऊन. <laughs>
खूप वरती अरे असा
येताना बरा
डायरेक्ट उतरा.
गाडी
अरे लय वर हा. जागोजागी ना सुविचार लावलेले असतात मस्त. हे बघा, खोट्या भ्रमात जगण्यापेक्षा वास्तवाचे चटके बसलेले चांगले असतात.
बसते चांगलं.
स्वामी खूपच वर हा. आता पाच मिनिटं तरी जाऊन गेली आम्ही चढतो, पण संपना काय नाही रस्तो. आणि जसे वरवर जातो ना असंच चढ जाता एकदम वरती.
थांबा थांबा थांबा,
अर्ध्यारच गेल्यावर सांगा होता नको जाऊ याचा.
चला पिकनिक पिकनिक थांबली.
मी चालू शकते.
चला एनर्जी काढा.
आमची गाडी दमली.
आता ते बस ये पुढे आहे.
सावळ्यात होय थंय थांब आई.
पुढे पुढे करीत घेऊन जाऊया.
पुढे पुढे करून एक ब्रेक घेऊचो प्रयत्न चालू होत. सगळ्यांचा दम वर इल्लेलो म्हणून सांगते आमच्याकडे यावं आणि घाटी चढा रोज एक.
हम्म. आताची गाडी इतकी पण नाही हा.
हे संपणार नाही पण तो वरती दर्शन घेऊन येतात वरना खाली.
पण तू फोन घरात ठेवून गेलो आणि हय स्वतः फोन
चला
लागेला पण फोन ते मग हेका केलो चॅट वक्त तुझ्या.
खूप वर संपणारच नाही.
गाडी घेऊन चांगले ड्रायव्हर असतात.
दिव्या ताई टोपी कुठे आहे?
गाडी दा काय माहिती आमका ह्या.
गाडीतच. चला
ऐरे गैरे का काम नाही.
पायऱ्या
पायरे पायरे घेऊन
अरे पायऱ्या चालू झाल्या. थोडंसं जीवात जीव येईल आता, आता जरा वाटतं जवळ येईल सारखे एकदम.
तिथं घे.
पायऱ्या चालू झाली. हे बघा. हा काही नाही इलो बापरे. नमता
थांबणार बरं.
हा
जरा
एवढ्या पुढे येलो ना आता एकदम छोटीशी वाट झालेली असा. आणि आता स्पीकर चालू आहे, जरा कॉपीराईट येऊ शकता कदाचित. हंड्रेड पर्सेंट येतो. फायनली एकदाची आपला गेट दिसता, गेट पर्यंत तरी इलो. आणि आता डोंगराच्या एकदम वरती इलो, म्हणजे प्लेन बाग थोडक्यात स्टार्ट झालो असलो आता एवढ्या वरती तरी इलो. हे बघा पावलं एवढ्या स्लो उचलतात ना. बस शेवटचा असा विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी.
नाही पुढे आहेत आहेत पुढे.
चल आणखी पण चालायचा आहे का थोडा? काय म्हणताय?
काय नाही बरं.
हो thank you. चला चला.
त्यांच्या गाडी
लाईन आवर गेटच्या समोर तरी येऊन पोहोचलो, पण आतमध्ये जाऊ खूप मोठी लाईन असं भरपूर. आता आपण लाईन मध्ये उभे असो, पाठीमागे आपल्या स्टार्ट होतले. आता आवाज तुमच्यापर्यंत पोहोचता का माहिती नाही माका.
सो इकडे येऊन ओमकारचे फॉलोअर्स वगैरे भेटले त्यांका, फोटोज काढत काढू दे.
तुमच्या नामाचा गजर करण्या.
युट्यूबर Omkar palove आपल्या वेळात वेळ काढून या नांदोस गावी गोविंद परमपूज्य गोविंद पूर्णानंद स्वामी मठाला भेट दिली आणि या मठाचं संपूर्ण हे शूटिंग करून आज ते युट्यूबवर टाकणार आहेत आणि ह्या मठाला प्रसिद्धी देण्यासाठी हे मोलाचं आपल्याला सहकार्य करणार आहेत. त्यामुळे बरेच बरेच भाविक आणि ज्यांची जी कामं अडलेली आहेत ती कामं ह्या स्वामींच्या कृपेने पूर्ण होणार आहेत आणि त्यासाठी तो पूर्ण करण्यासाठी ह्यांचा हा खारीचा वाटा आहे. त्यासाठी गोविंद पूर्णानंद स्वामी मठ या कमिटीतर्फे आम्ही फुला फुलाची पाकळी देऊन नारळ आणि श्रीफळ देऊन त्यांचा आम्ही सत्कार करत आहोत. तो सत्कार त्यांनी स्वीकार करावा अशी आम्ही त्यांना नम्र विनंती करत आहोत. आणि हा स- सत्कार आमचे उपसरपंच विजू निकम करतील.
अरे बाबा, काय हात तिकडे पडायचा. श्री गोविंद पूर्णानंद स्वामी मठ नांदोस या गडावर सालाबादप्रमाणे आम्ही मोठ्या थाटामाटात इथे दत्तजयंती उत्सव साजरा करतो. स्वामींची मूर्ती इथे बसवलेली आहे आणि त्या स्वामींच्या कृपा आशीर्वादाने आणि हे औदुंबराचं स्थान आहे, दत्ताचं स्थान आहे, त्यांच्या कृपा आशीर्वादाने आम्ही इथे मोठी दत्तजयंती उत्सव साजरी करतो. ह्या दत्तजयंती उत्सवासाठी आम्ही हा महाप्रसाद बनवतो किंवा हा भंडारा जो करतो तो सर्वांनी नांदोस पंचक्रोशी, कट्टा पंचक्रोशी यातून सगळ्यांनी अन्नदान मदत केलेलं असतं. त्यांच्या मदतीतून शिदा मदत केलेलं असतं, त्या शिदातून आम्ही हा असा भव्य दिव्य हा कार्यक्रम आयोजित केलेला असतो.
गणपत गावडे. आणि <clears throat> मठाबद्दल थोडक्यात म्हणजे असं व सांगायचं तर आमचे हे गोविंद पूर्ण स्वामी महाराज हे बालवयात म्हणजे चोवीस बावीस तेवीस वर्षाचे असताना असं म्हणजे बालवयातच इथे गोविंदपूर्ण स्वामी महाराज इथे आले. ते शिरकांड आमच्या इथे खोताचं दुकान आहे, तिथे रुपा खोत म्हणून ते त्यांचं दुकान होतं. या ठिकाणी ते आले आणि तिथे थांबले आणि त्यांची दिव्य दृष्टीने त्याने इकडे वरती डोंगरामध्ये त्यांची दृष्टी पडली. तर ते म्हणाले, त्या रुपा खोताना म्हणाले की या डोंगरामध्ये तिथे आंब्याचं झाड आहे काय हो? तर ते म्हणाले आहे. तर मग तिथे मला जाता येईल का? तर ते म्हणाले ठीक आहे, जाता येईल तुम्हाला. मग त्याने काय केलं, रुपा खोत हे त्या त्यावेळी दुकानदार असल्यामुळे ते प्रख्यात होते. त्याने इकडे आपल्या आमचे हे आमचे आजोबा धाकू गुणाजी गावडे हे आमचे गावकर, म्हणजे आमच्या नांदोस गावातले आम्ही गावकर असल्यामुळे त्याने रुपा खोताने यांना निरोप पाठवला. आणि ते निरोप पाठवल्यावरती की बाबा इथे असे महाराज लहान बालमूर्ती दिसते आहे, हे हे तुमच्या गावामध्ये येऊन तुमच्या तिकडे वरती डोंगरामध्ये तिथे राहण्यासाठी म्हणजे असे आसरा आहे का तिथे जाण्याला काय वाट वगैरे? तर ते मला ठीक आहे. मग त्यांच्याबरोबर सर्वजण ते त्यांचे रामचंद्र मांजरेकर, कुशा मास्तर, परत त्यांचे सहकारी बाळा पांचाळ, त्याचप्रमाणे रुपा खोत, स्वामी समर्थांचं इथे हे औदुंबर आहे, हा इथे उत्पन्न झालेला आहे त्यांचं. मग ते त्याने येऊन इथे हे करून हे मठ बांधलेला आहे. हा मठ आमच्या आजोबांच्या काळातला आहे. मध्यंतरी मग महाराज काही कारणास्तव कुठे हे गेले ते आम्हालाच काय माहीत नाही, कोणालाच माहीत नाही त्याला पूर्वजाला. त्याच्यानंतर महेश महाराज आले. त्या महेश महाराजांनी इथे मठाची परत म्हणजे जे दत्त जयंती वगैरे सोहळा चालू करून आतापर्यंत जो हा या या तारखेपर्यंत जो जो सोहळा होतो आहे तो महेश महाराज यांनी चालू केला. तर आम्ही त्यांचे पूर्वज आहोत. सर्व नांदोसगाव गाव, परत कंटा कट्टा पंचक्रोशी यातील सर्व तिरवडा, आजूबाजूचे सर्व गाव, वायंगोडा, खोटला, कुमामे, गोळवण, सगळे आजूबाजू कुणकावळेपासून सर्व मालवण तालुक्यामधील सर्व भक्त, दत्तभक्त मिळून हा साजरा आम्ही सहन करतो.
दर्शन वगैरे आपलं झालेलं असा आपणाक मस्त माहिती सुद्धा मिळाली. आणि आता आम्ही परत एकदा घरात जाऊन निघतो.
आपलं चप्पल वगैरे त्या साईडला असा काढलेला. आणि खूप भाविक आमका दिसले भरपूर आणि आम्ही पहिल्यांदाच इलो, पण आता दरवर्षी हमखास येतलो. तुम्ही एकदा तरी या ठिकाणी या आणि दर्शन घेऊन जा. तुमका कसं वाटतं सांगा. डोंगर चढल्यानंतर जर वाटतं ना, म्हणजे जसं की आपण काहीतरी म्हणतो की वरती गेल्यानंतर आपण काहीतरी वेगळा अनुभव होतो, सेम टू सेम तसंच वाटतं. खूप भारी.
एकदम भारी. म्हणजे येताना जो थकवा होतो तो इथे येऊन निघान गेलेलो मस्त.
होय ना.
त्यामुळे मग त्या काजूची फवारणी बिवारणी आहे ना, तिकडे जावं लागतं आणि त्याच्यामुळे बघूया आता.
चला आता परतीचा प्रवास करूया. आपण विहिरीकडे येलो, मगाशी ज्या विहिरीबद्दल बोलत होते. आणि इकडे बघू शकते झरे वगैरे दिसतात, पाणी आहे बघा. चल,
हो, पाणी खूप आहे.
ही विहीर असा
पंधरा दिवस वापर चालू हा, म्हणून एवढं, नाही तर ते झऱ्यातून वाहत होता पण ते.
एवढ्या उंचावरती आहे तरी सुद्धा.
हा, आणि पाणी पण खूप आहे.
हम्म, त्यांनी आता पंधरा वीस दिवस काम चालू आहे म्हणून तेवढं भरलेले आहे.
हा, इथून पाणी हा का बाहेर येतं.
हा, इथून वाहत बाहेर.
हा
सगळं आहे गावकर म्हणतात माहिती नाही ना, सगळं त्यांचं आहे.
पूर्ण भरला.
खूप एकराने जमीन आहे.
बावडी जास्त खोल नसत
एक वीस एक फूट आहे, पंधरा वीस फूट.
हा, सबस्क्रायबर आहेत ओमकारचे आजोबा.
तुझ्यासोबत, ओमकारच्या सोबत.
म्हणजे काका असं ते आपले व्हिडिओ बघतात.
आणि वरती भेटल्यापासून सोबत असत ते, मंदिराकडे भेटल्यापासून.
तुमचे नेहमी व्हिडिओ ओमकारचे नेहमी, आईचे ओमकारचे वगैरे नेहमी होत.
नाव कसं तुमचं?
हा,
माझं नाव प्रमोद कांबळी.
प्रमोद कांबळे.
प्रमोद कांबळे आजोबा वर भेटल्यापासून त्याच्या सोबत असत.
हां, व व आम्हाला यूट्यूबला माझा यो वैद्य प्रमोद कांबळी नाव येतं.
आता पण खाली उतरतो
हा हा हा
मी.
सोबतच. सो म्हणजे आम्ही आता खाली उतरलो, गाडी लावलो तिथे आणि आता थंड घेतला थोडासा,
आणून घेताना असं चिल पाणी.
थंड आणि पाणी घेतलं.
तर आता इथून जाऊचा आपल्या ओंकारच्या मावशीकडे आणि थंयसून नंतर मग घरी. होय मामा मी.
मावशीकडे असेल एक्सपेरिमेंट सारखे.
फायनली निघालो मंडळी आम्ही घरात जाऊ. वाटेत मठात थांबायचं तर मठात थांबतलो आणि आता निघालो. हे बघा असा रस्तो जाताना इलो तिकडूनच. सो चला डायरेक्ट मठात भेटू तुमका. चला पुढचा प्रवास बघा आमचं. सो मठाकडे येऊन तर पोहोचलो, आता जाऊन आतमध्ये दर्शन वगैरे घेऊया. रांगोळी वगैरे काढलेली आहे मस्त. ते दर्शन वगैरे घेऊन झालं आणि इकडे महालक्ष्मीचं घोट वगैरे पुंजलेलो आहे, तुमका दाखवते या साईड. हे बघा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
तो मठात आमचं दर्शन वगैरे घेऊन झालं. आता आम्ही डायरेक्ट चाललो घराकडे. साडेचार होई दिलेत, बघूया घराकडे किती वाजतात ते. अर्ध अर्ध पाऊण तास लागत ना रे?
हो, अर्धा तास लागतो.
बघूया अर्ध तास लागत बोलतात. तर जाऊया जरा डायरेक्ट घराकडे, घराकडे भेटतो. चला.